Kolhapur आतील गांधी मैदानाची सध्याची अवस्था एखाद्या तलावासारखी झाली आहे. संपूर्ण मैदानावर जवळपास सहा फूट पाणी साठलंय. त्यामुळे महापालिकेनं आणि राजकीय नेत्यांनी केलेले सर्व दावे फोल ठरलेत. गांधी मैदानावरील फुटबॉलचं गोल पोस्ट पाण्याखाली असून कधीकाळी उभारलेलं ओपन जिमचं साहित्य पाण्यात पूर्ण बुडालंय. याबाबत सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महापालिकेनं अपना बँकेच्या बाजूनं भिंत फोडून मैदानात साठलेलं पाणी चॅनेल मार्गे निचरा करण्याचे प्रयत्न सुरू केलेत. पण यावर्षी पावसाळा सुरू होण्यापूर्वीच गांधी मैदानाची झालेली अवस्था भीषण म्हणावी लागेल. एकीकडं Kolhapur आतील अनेक जलतरण तलाव बंद पडलेत आणि अशावेळी गांधी मैदानावर चक्क नवा तलाव तयार झालाय. गेले चार दिवस झालेल्या पावसामुळे गांधी मैदानावर एक दोन फूट नव्हे तर चक्क सहा ते सात फूट पाणी साठलंय. परिणामी कुठं गेलं गांधी मैदान असं म्हणायची वेळ आली आहे. गेले चार ते पाच वर्ष गांधी मैदानात साचणारं पाणी हा एक गंभीर मुद्दा बनलाय. महापालिकेनं मैदानात साचणाऱ्या पाण्याचा विसर्ग व्हावा यासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत, पण हे काम अजून अपूर्ण आहे. अशा परिस्थितीत यावर्षी मान्सूनपूर्व वळीव पावसाच्या तडाख्यानं मे महिन्यातच गांधी मैदानाची अवस्था एखाद्या तलावासारखी झाली आहे. मैदानावरील गोल पोस्टचे खांब केवळ दहा टक्के दिसत आहेत. त्यावरून मैदानावरील पाण्याची खोली सहज लक्षात येते. गांधी मैदानावर उभारलेल्या ओपन जिमची सर्व व्यायाम साधनं पाण्याखाली गेली असून संपूर्ण पाण्याचा निचरा होण्यास बराच कालावधी लागण्याची शक्यता आहे. दुसरीकडे महानगरपालिकेनं अपना बँकेकडून असलेल्या चॅनेलमधून पाणी विसर्ग व्हावा यासाठी प्रयत्न सुरू केलेत. पण कधीकाळी तळ्यांचं शहर ही जी Kolhapur ची ओळख होती त्यामध्ये गांधी मैदानाला वरुण तीर्थ या नावानं ओळखलं जायचं. सध्याची गांधी मैदानाची अवस्था पाहिल्यानंतर अजूनही वरुण तीर्थाचं अस्तित्व कायम आहे की काय अशी भावना निर्माण होते.